या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क करा. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे सूद चॅरिटी फाउंडेशन यांच्यामार्फत 106 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प CSR देणगी स्वरूपात बसवण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे सूद चॅरिटी फाउंडेशन यांच्यामार्फत 106 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प CSR देणगी स्वरूपात बसवण्यात आलेल्या प्रकल्पाचे लोकार्पण सोहळा माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते दिनांक 16 जुलै 2025 रोजी पार पडला. कोरोना काळापासून सिने अभिनेते सोनू सूद यांनी सर्वसामान्य नागरिकांना मदतीसाठी कायम हात पुढे केला आहे. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमधील विजेचा प्रश्न लक्षात घेऊन 106 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प दिला असून त्यामुळे रुग्णांची मोठ्या प्रमाणात सेवा होईल आणि हॉस्पिटलचे वर्षाकाठी 25 ते 30 लाख रुपयाचे वीज बिलाचे पैसे बचत होतील. महाराष्ट्रामध्ये सोनू सूद चॅरिटी फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मत सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. डॉक्टर जयकर यांनी सूद फाउंडेशन यांचे आभार मानून सदर सौर ऊर्जा प्रकल्पामुळे बचत होणाऱ्या पैशाचा उपयोग रुग्णांच्या उपचाराकरिता होईल असे मनोगत व्यक्त केले.
जवळजवळ महिन्याला 4 ते 5 लाखांची बचत होते. आणि अशा पद्धतीने मी कॅल्क्युलेशन केलं, आम्ही सगळ्यांनी वर्षभरातून 35 ते 40 लाख रुपयांची आमची शासनाच्या महसुलाची बचत होते आणि तेच पैसे आम्हाला इतर गरीब रुग्णांसाठी वापरता येतील. आणि खरोखर स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवला आणि अगदी योग्य संस्था जिथे त्याचा खरोखर उपयोग केला जाईल 100%, अशी मी त्यांना माझ्या कार्यालयामार्फत ग्वाही देतो. फक्त एक थोडंसं चॅलेंजिंग टास्क आम्हाला आहे, आम्हाला ते मेंटेन करायचं आहे. कोणतीही गोष्ट स्थापित करणे अत्यंत सोपं आहे, पण त्याला मेंटेन करणे तेवढं डिफिकल्ट आहे. तर मी वैद्यकीय अधीक्षकांना ते पत्र काढतोय की त्याची रेग्युलर देखभाल करणे आणि ते व्यवस्थित साफ करणे प्लेट सगळ्या त्याचा मॅक्सिमम वापर होईल आणि ते बिघडणार नाही. आणि मी माननीय खासदार त्यांनी विनंती करतो की अशाच पद्धतीने काही योजना असतील, त्यांच्याकडे कोणत्या कंपनी अप्रोच झाला तर आमच्या संस्थेचं नाव अग्रक्रमाने त्यांनी सजेस्ट करावं आणि त्याचा 100% आम्ही वापर करू, उपयोग होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आशा बाळगतो आणि हमी देतो की जे काय आम्हाला प्राप्त होईल ते सर्वसामान्य गरीब लोकांसाठी वापरलं जाईल. आता आमचं इन्फ्रास्ट्रक्चर बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. फक्त थोडेसे आता खालच्या लेवलचे थोडे प्रॉब्लेम्स आहेत, याच्यावर आम्ही वर्कआउट करतो आहोत. We are working on that. आम्हाला बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर्स म्हणजे कार्स आम्हाला हवी आहेत. त्याचं मी जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलेलं आहे. माझ्या कार्यालयामध्ये मला जेवढी पॉवर्स आहेत त्याच्यामध्ये मी 2 battery operated cars for patient safety आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि रामीरेड्डी साहेबांना पण मी पत्र लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने 6 ते 8
म्हणजे ते गॉल्फ कार्ड्स का?
हो मॅडम, त्यांना मॉडिफाय करून पेशंट जेव्हा ॲडमिट होईल तेव्हा आपण साध्या व्हीलचेअरवरून शिफ्ट करतो.
यावेळी बोलताना सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूरचे अध्यक्ष विपुल मिरजकर म्हणाले की, रुग्णालयामध्ये शेजारच्या जिल्ह्यासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातूनही रुग्ण दाखल होतात. सोनू सूद फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यात देखील या रुग्णालयास मदतीचा ओघ सुरू ठेवू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी डॉक्टर नरेश झंजाड, उपाधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर, उपाधिष्ठाता डॉक्टर संपत्ती तोडगर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अग्रजा चिटणीस, मुख्य वैद्यकीय अधिकारी तसेच रुग्णालयाचे इतर विभाग प्रमुख व सोनू सूद चॅरिटी क्लब अभिनेता सोनू सूद हे ऑनलाईन उपस्थित होते. तसेच चॅरिटी फाउंडेशनचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुमिता साळवे, विपुल मिरजकर अध्यक्ष सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूर, आनंद पवार, ज्योतिकर कालुबर्मे, शरणाप्पा फुलारी, भास्कर नडीमेटला, सदानंद रापेल्ली, अजय मद्दल, नितेश मोटेकर, शुभम सब्बन, तृप्ती अण्णे, देविका डक्का, राधाराणी रापेल्ली, तेजल परदेशी, प्रकाश आसादे आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.